या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी केलीत ना तर रोजच खावीशी वाटेल. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही तेही खातील. नक्की ट्राय करून बघा. आधी आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. 1 चमचा तेलामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आणि थोडंसं सुकं खोबरं टाकले, खूप जास्त नाही. आणि 2 लाल मिरच्या, 2 चमचे धने. हा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. याला छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप जास्त तेल नको असेल भाजीमध्ये तर तुम्ही हे मसाले बिना तेलाचे भाजू शकता. आता परत 1 चमचा तेलामध्ये आपल्याला शिमला मिरची आणि वरतून मी एक कांदा घेतला आहे जाड जाड कापून. आता कांदा आणि मिरची छान आपल्याला परतून घ्यायची आहे. मिरची सकाळी तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता, कारण ही मिरची शिजायला फार वेळ नाही लागत. हे पहा, एक 5 मिनिटामध्ये लगेचच आपली शिमला मिरची शिजली आहे. पहा, आता हे आपल्याला काढून घ्यायची आहे एका वेगळ्या प्लेटमध्ये. आता आपण मसाले जे भाजले होते त्यात मी लसूण टाकला आहे आणि 1 टोमॅटो, याला आपण ग्रेव्ही करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. एक कांदा छान परतून घेतला आहे, पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्या. आता यात जे आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती मिक्सरमध्ये ते टाकून घेऊया. ह्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे जर खाली जळत असतील तर त्याच्यामध्ये पाणी टाका, खूप जास्त नाही, ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाका, म्हणजे मसाले खालून जळणार नाहीत आणि जे आपण ग्रेव्ही तयार केली त्यालाही छान तेल सुटेल. आता मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे, याला 2 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, 2 मिनटानंतर छान ग्रेव्ही घट्ट झाली आहे आणि खूप तेल सुटलं आहे ह्याला. तुम्ही याच ग्रेव्हीमध्ये अजून बाकीच्याही भाज्या करू शकता, जसं आपण शिमला मिरची केली आहे तसं बटाटे किंवा अजून काही, तेही खूप छान लागतं. आता आपण मसाले टाकून घेतलेत. 2 चमचे मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, ते नसेल तर तुम्ही गरम मसाला टाका. आणि मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले आहे रंगासाठी, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा दही. दह्याने भाजीला ग्रेव्ही छान येते आणि टेस्ट पण खूप छान लागते. जेव्हा दही टाकू आपण तेव्हा मीडियम गॅसवर सारखं ढवळत राहायचं आहे, त्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर दही फुटल्यासारखं होईल आणि ग्रेव्ही दिसणार नाही, एकसारखी छान रंग नाही येणार त्याला. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आहे, पाणी गरमच टाका. आता आपली शिमला मिरची त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आपण शिमला मिरची आधीच शिजून घेतली आहे. ग्रेव्ही आणि शिमला मिरची एक 5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनटानंतर मस्त आपली चमचमीत भाजी तयार झाली आहे. कुठल्याही पनीरच्या भाजीपेक्षाही मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.